नमस्कार, आज आपण Pune शहरातील Warje या भागात आलेलो आहोत. याच भागामध्ये राहणाऱ्या एका महिलेला अतिशय अपमानास्पद वागणूक आणि अतिशय त्रासदायक वागणूक हे SRA बिल्डरांच्याकडून मिळाले आहे. पुण्यात अत्यंत धक्कादायक प्रकार म्हणजे काही बिल्डर व्यावसायिक हे SRAच्या स्कीम्स राबवत आहेत. त्यामध्येच नागरिकांच्या हव्या असलेल्या जे मूलभूत हक्क आहेत, त्यामध्ये असेल पाणी असेल, लाईट असेल, त्यामध्ये शौचालयाची जी योजना आहे ती असेल, हे न देण्याचं काम त्यांच्याकडून हेतू परस्पर सुरू आहे. आणि याच्यासाठी पोलीस ठाण्याच्या वतीने काही जाणीवपूर्वक काही कर्मचारी आणि पोलीस अधिकारी त्यांना मदत करताना दिसत आहे. याच पार्श्वभूमीवर काल एक प्रकार घडलेला आहे. Warje येथे एका रहिवाशी शिंदे नामक एक रहिवाशी आहेत, त्यांच्यावरती अतिशय त्रासदायक म्हणजेच अत्याचार होण्याचा काही प्रकार झालेला आहे. त्याच पार्श्वभूमीवरती काल रात्री उशिरा Warje पोलीस ठाण्यात Atrocity चा गुन्हा दाखल झालेला आहे. त्याच बाबतीत आपण माहिती घेण्यासाठी आलेलो आहोत. आपण जाणून घेऊया नेमकं काय घडलं होतं. ताई, काल जे काय आपलं गुन्हा दाखल झालाय त्या पार्श्वभूमीवर काय नेमकं काय त्याची माहिती द्या.
बिल्डर आहे आणि ती बिल्डरची माणसं आहेत, ती आम्हाला मारहाण करतायत. आमचे वीज कनेक्शन त्यांनी कट केलेलं आहे. आमचे संडासचे पाण्याचे सगळे पाईप वगैरे सगळं बंद केलेलं आहे आणि घरी येऊन आम्हाला धमक्या देत आहेत मारून टाकायच्या.
काल नेमकं काय प्रकार झाला होता?
काल ते त्यांनी कट केलेला पाईप होता तो तसाच सोडलेला होता आणि त्याला ते परत झाकण लावायला आले होते आणि मला म्हणत होते की ते मला घरातनं तुझ्या खिडकीतनं बंद करू दे आणि मी त्यांना नकार दिल्यामुळे त्यांनी मला मारहाण केली, शिवीगाळ केली आणि मला जातीवरनं खूप घाणघाण शब्द वापरलेत त्यांनी.
साधारणपणे हे किती वाजता घटना घडली होती
हे 1:45 वाजता ही घटना घडली.
आणि नेमकं तुम्ही पोलीस ठाण्यात किती वाजता पोहोचला? गुन्हा ते त्या प्रसंगामध्ये काय काय घटना घडली?
मी 112ला कॉल केला, त्या पोलिसांना मी सांगितलं असं असं इथे झालेलं आहे, तर ते मग आम्हाला म्हटले की तुम्ही तिथे या डायरेक्ट चौकीला आणि तक्रार द्या. पण मग मी घरी एकटीच होते आणि माझी एक छोटी मुलगी होती. मी माझ्या मिस्टरांना फोन करून बोलवून घेतलं आणि मग आम्ही त्याच्यानंतर चौकीला गेलो. तिथे गेल्यावरही त्यांनी काय लवकर आमच्याकडून गुन्हा नाही दाखल करून घेतला. ते म्हटले थांबा, त्यांना बोलवून घेतो, मग आपण समोरासमोर बघूया, कारण त्या लोकांनी याच्या आधी बरेच आमच्या नावाच्या तक्रारी दिलेल्या आहेत. आणि त्याच्यानंतर नाही आम्ही अख्खा दिवस तिथं बसलेलो होतो आणि मग संध्याकाळी मग घेतला त्यांनी आमच्याकडनं ते.
म्हणजे तुम्ही असं म्हणताय की पोलीस त्या बिल्डरांच्या बाजूने मदत करत होती?
हा, म्हणजे कारण आम्हाला दिवसभर मुलं घेऊन तिथं थांबावं लागलं.
तर तुम्हाला ह्या मदतीसाठी, ह्या गुन्हा दाखल करण्यासाठी कुणाची मदत कामाला आली?
आम्हाला राहुल भाऊ डंबाळेंची मदत कामाला आली.
त्यांनी तुम्हाला नेमकी कशी कशी मदत केली?
त्यांनी मी त्यांना फोन करून सांगितलं की असा असा प्रॉब्लेम आहे आणि आम्ही दिवसभर इथं बसलेलो आहेत, अजून काही गुन्हा दाखल केलेला नाहीये. आणि त्याला त्या मुलाला पण ज्यांनी मारहाण केली बिल्डरच्या माणसाने, त्याला संध्याकाळी बोलवलं होतं 7 वाजता. दिवसभर तो काही आलेला नव्हता तिथे. आम्ही दिवसभर होतो तिथे. आणि मग जेव्हा भाऊंना सांगितलं, मी भाऊ बोलले त्यांच्याशी की तुम्ही तक्रार घ्या, ते बोलले त्यांच्याशी फोनवर, तेव्हा तिथून पुढे त्यांनी हालचाल चालू केली.
याचबरोबर आपल्याबरोबर रिपब्लिकन युवा मोर्चाचे अध्यक्ष राहुलजी डंबाळे हे आपल्या बरोबर आहेत. जाणून घेऊया आपण नेमकी काय प्रकार झाला होता त्यांच्या बाजूने.
भीमनगर वसाहत कोथरूडमध्ये आहे. त्या कोथरूडमध्ये भीमनगर वसाहतीचं झोपडपट्टी पुनर्वसन प्राधिकरणाच्या वतीनं पुनर्वसन करण्याचा प्रयत्न सुरू आहे. वास्तविक पाहता झोपडपट्टी पुनर्वसनाच्या नावाखाली बिल्डरने SRAची आणि झोपडपट्टी धारकांची घोर फसवणूक केलेली आहे. कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव दाखल न करता नागरिकांना जबरदस्तीनं आहे त्या जागेवरून 10 किलोमीटर लांब शिफ्ट करण्याचा प्रयत्न सुरू आहे. ही योजना कार्यान्वित व्हावी, या योजनेला मंजुरी मिळावी म्हणून भक्ती एंटरप्राइजेसच्या बिल्डरांनी या संदर्भामध्ये खोटी कागदपत्र SRA ऑफिसला दाखल केलेली. म्हणजे भीमनगर वसाहत ज्या सोसायटीच्या अंतर्गत एका प्लॉटवर आहे तो शिलाविहार कॉलनीचा भाग आहे आणि शिलाविहार कॉलनी जी कोथरूड व एरंडवणा भागामधली अब्जावधी रुपयांची प्रॉपर्टी आहे, त्या ठिकाणच्या त्या सोसायटीचं 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर फेक डॉक्युमेंट तयार केलं, बोगस डॉक्युमेंट तयार केलं आणि ते डॉक्युमेंट SRA ऑफिसला दाखल केलं आणि त्यातून त्यांनी त्यांची SRA मान्यता घेतली. ही बाब ज्या वेळेला शिलाविहार कॉलनी सोसायटीच्या लोकांना लक्षात आली त्यावेळेला त्यांनी तातडीनं त्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनला तक्रार दिली. पोलिसांनी त्यांची तक्रार घेतली नाही. त्यामुळे शिलाविहार कॉलनीतल्या लोकांनी त्या बिल्डरच्या विरुद्ध आणि 20 लोकांच्या विरुद्ध प्रथम वर्ग न्याय दंडाधिकारी यांच्याकडे धावा घेतला, त्यांच्याकडनं ऑर्डर प्राप्त करून घेतली आणि शिलाविहार कॉलनीच्या जागेवर असलेल्या भीमनगर वसाहतीचं झोपडपट्टी पुनर्वसन योजनेचं काम पाहणाऱ्या बिल्डर विरोधामध्ये त्याच्या 20 साथीदारांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. ते अटकपूर्व जामिनावर आहेत. सध्या त्याचा तपास सुरू आहे. गेली 3 वर्ष आम्ही त्याच्यामध्ये पाठपुरावा करतोय, अद्याप चार्जशीट दाखल झाले नाही. असं एकीकडे असताना ह्या सगळ्या बाबी समोर आल्यानंतर स्थानिक नागरिकांच्या वतीनं आम्हाला जबरदस्तीचं पुनर्वसन नकोय. जर आम्ही अग्रीमेंटच केलं नाही तर आम्हाला पुनर्वसन आमच्या नावावर का थोपवलं जातं, म्हणून त्यांनी स्थलांतराला विरोध केला, पुनर्वसनाला विरोध केला आणि त्या बिल्डरचं आणि संबंधितांचं पितळ दिवसेंदिवस उघड होत गेल्यामुळे घाबरून जाऊन आता त्यांनी त्या ठिकाणी रस्ता रुंदीकरणामध्ये जी लोक गेली, ज्यांना महानगरपालिकेने काही वस्तू फ्लॅटमध्ये शिफ्ट केलं होतं, त्या ठिकाणावरून त्या लोकांना बाहेर काढण्यासाठी बिल्डर अशा पद्धतीची दादागिरी करतोय, त्यांचे नळ कनेक्शन तोडतोय, त्यांचे शौचालय बंद करतोय, वीज कनेक्शन तोडतोय. ही अत्यंत अमानवीय कृती पावसाळ्यामध्ये त्याच्याकडनं सुरू आहे. असाच एक प्रकार आमच्या शिंदेताईंच्या कुटुंबियांच्या बाबतीत घडला. त्यांनी त्या संदर्भात जाब विचारल्यानंतर बिल्डरचे नेमलेली माणसं, ज्यांना बिल्डरच्या लेटर हेडवर सही करण्याची अथॉरिटी आहे, अशा लोकांनी आमच्या एका 28 वर्ष ते 28 ते 29 वर्ष वयाच्या महिलेला, ज्यांची 2 मुलं आहेत, त्यांना अक्षरशः बेदम मारहाण केलेली आहे. म्हणजे समाजामध्ये सर्वांसमोर जिथं आपण राहतो तिथं अशा प्रकारची नालस्ती होणं हे अत्यंत वाईट आहे आणि त्यामुळे ते अत्यंत हतबल झाले होते. आणि त्या संदर्भामध्ये त्यांनी बिल्डरच्या व्यक्ती विरोधात आणि त्या ज्यांनी मारहाण केली त्यांच्या विरोधामध्ये पोलीस स्टेशनमध्ये धाव घेतली. त्यांच्याकडे सगळे व्हिडिओ फुटेज उपलब्ध आहेत. तो माणूस शिव्या देत असताना, मारहाण करतानाच्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या फुटेजमध्ये उपलब्ध आहेत, तरी सुद्धा त्यांची तक्रार घ्यायला विलंब केला. ज्या वेळेला आम्ही विनंती केलं की जी कायदेशीर असेल ती तक्रार घ्या, नसेल तर आता रात्रीचे 9-10 वाजत आहेत, त्या महिलेला घरी पाठवा, उद्या सकाळी ती वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटेल. त्यानंतरनं त्यांचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Atrocity सह विविध गुन्ह्या कलमांतर्गत गुन्हा दाखल झाला आहे, परंतु याच्यामध्ये पुन्हा एकदा बिल्डरच्या विरुद्ध गुन्हा दाखल केलेला आहे. त्याचा रोल मेन्शन आहे FIR मध्ये, त्याची ही माणसं आहेत हे स्पष्ट आहे, तरी देखील बिल्डरवर गुन्हा दाखल केला नाही. त्यामुळे आमची मागणी स्पष्टपणे आहे, केवळ मारहाण करणाऱ्या व्यक्तीविरुद्ध नाही तर त्याचा जो आका आहे त्याला ज्यांनी सांगितलेले त्या बिल्डरवर सुद्धा Atrocity चा गुन्हा दाखल झाला पाहिजे. त्यासाठी आम्ही प्रयत्नशील आहोत. आणि एकंदरीतच या माध्यमातनं मी इतकंच एक सांगू शकतो टाइम्स ऑफ महाराष्ट्राच्या व्ह्युअर्सला की कोट्यावधी रुपयांचा TDR गिळंकृत करण्यासाठी एका झोपडपट्टीचा बळी दिला जातोय, तिथल्या 284 कुटुंबांचा बळी दिला जातोय. जबरदस्तीनं त्यांना आहे त्या घरावरनं, म्हणजे ज्या ठिकाणी ते 60-65 वर्ष राहिलेले आहेत तिथून त्यांना एकदम आड रानामध्ये मूळ जागेपासून 10-11 किलोमीटर लांब त्यांना बिल्डरच्या सोयीसाठी स्थलांतरित केले जाते. हा अन्याय आहे. या संदर्भामध्ये आम्ही कोर्टाची सुद्धा पायरी चढलेलो आहोत, आंदोलनं केलेली आहेत, मंत्र्यांच्या घरावर आंदोलनं केलेली आहेत. आम्हाला शब्द सगळीकडनं मिळतोय आणि दुसरीकडनं बिल्डरची ही दादागिरी आहे, त्या बिल्डरला अटक व्हावी ही आमची प्रमुख मागणी आहे. आणि याच मुद्द्यावर आम्ही आता सोमवारी परवा दिवशी सायंकाळी 7 तारखेला दुपारी 1 वाजता मंत्रालयावर आझाद मैदानला एक मोर्चाचं आयोजन करतोय. बिल्डरचं सर्व संबंधितांना अटक करावी ही आमची प्रमुख मागणी राहणार आहे.
तर यामध्ये प्रशासन कुठेतरी कमी पडते. पोलिसांनी सकाळ दुपारी ते 2 वाजता गेल्या होत्या आणि गुन्हा दाखल व्हायला 10 वाजले, याचा अर्थ 8 तास विलंब झाला. मग ह्याच्यावर तुम्ही काय सांगाल?
निश्चितच हा काही नव्यानं प्रकार नाही, अनेक महिलांना असाच प्रकार येतो. या संदर्भामध्ये मी तुम्हाला पुन्हा सांगतो की याच बिल्डरच्या विरोधात 500 रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर 200 ते 300 कोटी रुपयाच्या जागाचे मूल्य असणारी जागा ही बेकायदेशीर हस्तांतरित करण्याचा प्रयत्न केला, बोगस डॉक्युमेंट तयार केले गेले, त्याची FIR सुद्धा पोलिसांनी नोंदवून घेतलेली नव्हती. मग जर 200 कोटी रुपयाची जागा गिळंकृत केल्याची तक्रार बिल्डरची विरुद्ध घेत नसतील तर ह्या महिलेची तक्रार काय घेणार आहेत ते? त्यातही Atrocity ची तक्रार आहे, परंतु ही महिला त्या ठिकाणी दटून राहिली. माझ्यावरचा अन्याय या बाबतीत मला कायदेशीर फिर्याद नोंदवायचा याचा आग्रह त्यांनी ज्या वेळेला धरला तर तिच्या निर्धारापुढे पोलिसांना नाईलाजानं हा गुन्हा दाखल करायला लागलेला आहे. आता हा गुन्हा दाखल करून सुद्धा अद्यापपर्यंत आरोपीला अटक केली नाही. आत्ताच तुम्ही ऐकलं त्यांना की आरोपी समोर असताना सुद्धा त्याला अटक केली नाही. ही अत्यंत गंभीर बाब आहे. या संदर्भामध्ये आम्ही उद्याच माननीय पोलीस आयुक्तांशी या संदर्भामध्ये बोलून त्यांचंही लक्ष यामध्ये वेधणार आहोत.
आत्ताच आपण पाहिलंय की पुणे शहरात हे अतिशय भयंकर वातावरण झालेलं आहे. पोलीस गुन्हा दाखल महिलांचा करत नाही तर पुण्याची बाब कशी होईल, म्हणजे पुण्याची प्रगती कशी होईल? पुणे हे शिक्षणाचं माहेरघर म्हणलं जातंय, पुणे हे मेट्रो सिटी म्हणलं जातंय, परंतु जर अशा प्रकारे अक्षरशः घरात घुसून जर नागरिकांना त्रास देण्याचं काम सुरू असेल तर यावरती काय प्रशासनाची भूमिका काय राहणार आणि पोलिसांच्या कामकाजावरती प्रश्नचिन्ह सध्या उपस्थित झालेलं आहे. कॅमेरामॅन हलीम जैदीसोबत मुजम्मिल शेख, Pune.